भारतातील मुसलमानांनी मोरक्को देशाचा आदर्श घ्यावा, मंत्री नितेश राणे. मुस्लिम समाजानं व्हर्च्युअल बकरी ईद साजरी करावी असा सल्ला बंदरे आणि मत्स्य विकास मंत्री नितेश राणे यांनी दिला आहे. ते सोलापूरमध्ये बोलत होते. सोलापूरच्या हिरव्या सापांना गजनीचा रोग झाला आहे. हिंदुत्ववादी सरकार आहे, मात्र इथल्या काही व्यापाऱ्यांना त्रास देण्याचं काम सुरू आहे. या हिरव्या सापांची वळवळ पाकिस्तानात चालणार, आमच्या हिंदू राष्ट्रात चालणार नाही, असा इशारा त्यांनी दिला आहे. आमचे सरकार पीडितांबरोबर आहे, त्यांना ताकद देण्यासाठी आहे. फडणवीस सरकार पूर्ण ताकदीनं सोलापुरातील हिंदूंसोबत आहे, हा विश्वास देण्यासाठी मी इथे आलो आहे, असं राणे यांनी म्हटलंय. नितेश राणे यांनी फडणवीस आणि गडकरी यांचे संस्कार घ्यावेत असा सल्ला भाजप नेते राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी दिला. त्यालाही राणे यांनी उत्तर दिले. फडणवीस सरकारमध्ये मी मंत्री आहे, मला संस्कारांची आठवण करून देण्याची गरज नाही. प्यारे खान यांनी मुस्लिम समाजात थोडे मार्गदर्शन केलं पाहिजे, असं राणे यांनी म्हटलंय. हिंदू धर्मातले सण पर्यावरणपूरक करा म्हणतात, यावेळी हिंदू तमाशा करत नाहीत, मात्र मुस्लिम धर्मातील मौला मौलवी हे बकरी ईदला बकऱ्याची कुर्बानी देणारच असं सांगतात, असं राणे यांनी यावेळेस म्हटलं आहे.
ते इथल्या काही जिहादी मानसिकतेच्या हिरव्या सापांना गजनीचा रोग झालेला आहे. ते कदाचित विसरतायत की राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून मुख्यमंत्री म्हणून आमचे आदरणीय फडणवीस साहेब खुर्चीवर बसलेले आहेत. काही हिंदू समाजाच्या लोकांना, कुटुंबियांना व्यवसायाच्या नावाने अन्य लोकां अन्य कारणांमुळे त्रास देण्याचे काही घटना या आपल्या या भागामध्ये घडल्या. त्या पीडित कुटुंबियांना मी आता भेटायला आलेलो होतो. त्यांना विश्वास देण्यासाठी आलो होतो की हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. या हिरव्या सापांची वळवळ पाकिस्तानमध्ये चालणार, आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये चालणार नाही. आणि म्हणून हे सरकार त्यांच्याबरोबर आहे, त्यांना ताकद देण्यासाठी आहे. आज आम्ही हिंदू समाजानेच आम्हाला आशीर्वाद देऊन आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे आणि म्हणूनच तुम त्यांना कुठलाही चिंता कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. आज जसं सरकारमधला मंत्री म्हणून मी त्यांना विश्वास देण्यासाठी आलेलो आहे, तसंच आमचं देवाभाऊचं सरकार हे पूर्ण ताकदीने या भागातल्या हिंदू समाजाच्या बरोबर उभं आहे, हा संदेश देण्यासाठी मी आज आलो होतो.
अध्यक्ष आहेत, त्यांनी म्हणजे काल एक असं सांगितलं आहे की मी फडणवीस आणि गडकरींसोबत फिरतोय, त्यांचा तरी संस्कार घ्यावा नितेश राणेंनी, असं त्यांनी सांगितलं.
मग ते फिरत असले तरी पण मी फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि म्हणून त्यांनी मला संस्काराची आठवण करून देण्याची गरज नाही. फक्त त्यांनी त्यांच्या मुस्लिम समाजामध्ये थोडं मार्गदर्शन आणि प्रबोधन केलं की जसं हिंदू समाज पुढाकार घेऊन जेव्हा कुठलाही पाण प्राणीप्रेमी असो, कोणीही पर्यावरणवादी असो, ते जेव्हा आमच्या द सणासुदीच्या वेळी काही मार्गदर्शन करतात, सूचना देतात की बाबा पर्यावरणपूरक होळी खेळा एक, किंवा पर्यावरणपूरक तुम्ही दिवाळी करा, फटाकेमुक्त दिवाळी करा, अशा असंख्य सूचना आणि सल्ले फुकटचे असतात, पण सल्ले जेव्हा आमच्या हिंदू धर्माला, समाजाला देतात हिंदू सणांच्या वेळी, तेव्हा हिंदू समाज एवढ्या पद्धतीची आरारावी आणि अशी जोर जबरदस्ती करणार नाही की हम बकरे काटेंगे. तेव्हा आम्ही पुढाकार येऊन समजुती घेऊन आम्ही भूमिका घेतो, चला पर्यावरणपूरक होळी खेळू, पर्यावरणाला अगर त्रास होत असेल तर आम्ही पर्यावरणपूरक, किती आमच्या हिंदू धर्मामध्ये संस्कृतीमध्ये त्या रंगपंचमीला महत्त्व असलं तरी, त्या फटाके वाजवण्याला महत्त्व असलं तरी, आता गणेश चतुर्थीच्या वेळी अशा पद्धतीची मूर्ती बनवा, पर्यावरणपूरक विसर्जन करा, अशा असंख्य सल्ले आम्हाला मिळतात. तेव्हा हिंदू समाज अशा पद्धतीचा थैथयाट करत नाही, तमाशा करत नाही. जसे ह्यांचे मुल्ले मौलवी दोन तीन दिवसापासून बकरी ईदमध्ये बकरे बकरे का हम कुर्बानी देंगे असे आमचे साधू संत अशा पद्धतीची जोर जबरदस्ती हां आणि अशा पद्धतीची अरेरावी हिंदू सणांच्या वेळी करत नाही. म्हणून हे कोण जे कोण प्यारे खान किंवा नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांनी त्यांच्या जे जबाबदार पदावरच आहेत. आणि आज मोरोक्कोसारखा मुसलमान देश जिथे इस्लाम आहे, जिथे नव्याण्णव टक्के मुसलमान राहतात मोरोक्को, तिथे ह्या वर्षी ठरवलं गेलं आहे की आम्ही बकरी ईदच्या वेळी बकरी कापणार नाही. हे एका इस्लाम राष्ट्राने ठरवलेलं आहे, जिथे ते नव्याण्णव टक्के आहेत, इथे तर मोजून दहा बारा टक्के आहेत. मग इथे मोरोक्कोसारखी भूमिका, समजूतदारपणा तिकडच्या मुस्लिम धर्माने जसं घेत केलं घेतलेलं आहे ना, तसं भारतामधल्या मुस्लिम समाजाने घेतलं तर वाईट नाही. मोरोक्कोशी करून थोडं शिकावं, एवढीच भूमिका आमची आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.